नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, महापरीक्षा dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर तलाठी या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि अर्ज म्हणजे फॉर्म फिल करणेसुद्धा सुरू झालेले आहे. तर तुम्ही फॉर्म फिल करून घ्या. तुम्हाला ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म फिल करायचा आहे त्या जिल्ह्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये बुकलिस्ट बघणार आहोत, कोणती बुक यूज करावी तलाठी भरतीसाठी म्हणजे आपल्याला यशाची खात्री मिळेल. तर सर्वप्रथम आपण सिलेबस बघून घेऊ. बघा, परीक्षेचे स्वरूप काय आहे. पंचवीस प्रश्न आहे मराठीवर आणि त्यासाठी पन्नास गुण आहे. त्यानंतर इंग्रजी या विषयावर पंचवीस प्रश्न आहे, त्यासाठी पन्नास गुण आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान या विषयावर पंचवीस प्रश्न आहे, त्यासाठी पन्नास गुण आहे. त्यानंतर रिजनिंग आणि अंकगणित यावर पंचवीस प्रश्न आहे आणि पन्नास गुण आहे. म्हणजे एकूण शंभर प्रश्न दोनशे गुण आणि एका प्रश्नास दोन गुण. दर्जा बघू आपण. कमी अर्थ असल्याने बघा, कमीत कमी पदवी ही कमी अर्थ असल्याने तलाठी या पदासाठी परीक्षेचा दर्जा मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. बघा, पदवीच्या समान राहील दर्जा, परंतु मराठी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे बारावीच्या दर्जाच्या समान राहील. आणि मग बाकी इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरता प्रत्येकी पन्नास गुण ठेवून दोनशे गुणांची एक्झाम घेण्यात येईल. त्यानंतर तुमची मौखिक चाचणी राहणार नाही, तोंडी परीक्षा तुमची राहणार नाही, इंटरव्ह्यू राहणार नाही. त्यानंतर तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी एकूण गुणाच्या पंचेचाळीस टक्के गुण घेणे तुम्हाला आवश्यक आहे. तर बघा, मेरिट लिस्टमध्ये तुमचे नाव कन्सिडर करण्यासाठी कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण घेणे आवश्यक आहे तलाठी भरतीमध्ये. परीक्षेचा निकाल तयार करताना परीक्षेत ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवाराचा प्राधान्यक्रम हा महाराष्ट्र शासन निर्णयानुसार घेण्यात येईल. तर आपण आता बुकलिस्ट बघणार आहोत, कोणती बुक्स यूज करायची आपण तलाठी या पदासाठी अभ्यास करताना. तर मराठी या विषयासाठी तुम्हाला ही बुक यूज करायची आहे, परिपूर्ण मराठी व्याकरण, बाळासाहेब शिंदे, लेखक आहे बाळासाहेब शिंदे यांची बुक तुम्हाला मराठी या विषयासाठी यूज करायची आहे. किंवा अजून एक बुक आहे तीसुद्धा तुम्ही यूज करू शकता.
तर ही बुक आहे ती बघा, सुगम मराठी व्याकरण व लेखन, मोरा वाळंबे, शब्दरत्न व सराव प्रश्नसंच या प्रोत्साहन भेट पुस्तकासह हे पुस्तक यूज करा. सुगम मराठी व्याकरण व लेखन, मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब श शिंदे सरांची बुक. ही बुक परिपूर्ण मराठी व्याकरण, लेखक बाळासाहेब शिंदे. त्यानंतर इंग्लिशसाठी आपल्याला ही बुक यूज करायची आहे. इंग्रजीसाठी M J Shaikh M J Shaikh यांची बुक यूज करायची आहे. स्पर्धा परीक्षा अत्यावश्यक इंग्रजी व्याकरण सर्वांसाठी आहे ही बघा. राज्यसेवा, P S I, S T I, assistant, सहाय्यक शिक्षक खात्याअंतर्गत पी एस आय, तलाठी, ग्रामसेवक, इतर तत्सम स्पर्धा परीक्षेकरता उपयुक्त बुक इंग्रजी व्याकरण एम जे शेख. शब्दांचा साठा भरपूर आहे इथे. Antonym, synonyms, one word substitution डिटेलमध्ये दिले आहे. ते सर्व तुम्ही चांगल्या प्रकारे त्या सर्वांची घोकंपट्टी करून घ्या. आणि मागील वर्षाची प्रश्नोत्तरेसुद्धा यामध्ये दिलेली आहे आणि अत्यंत सोपी भाषा आहे. मराठी इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये विस्तारपूर्वक वर्णन इंग्रजीचे, टेन्सचे, आर्टिकलचे, प्रत्येक गोष्टीचे चांगल्या प्रकारे इथे विस्तृतरित्या प्रस्तुत केलेले आहे. तर तुम्ही हे पुस्तक जरूर विकत घ्यावी, इंग्रजी व्याकरण एम जे शेख. त्यानंतर जी केसाठी जी केसाठी तुम्हाला बुक घ्यायची आहे महाराष्ट्रातील समाजसुधारक, संत साहित्यिक आणि थोर भारतीय विचारवंत ही एक बुक घ्यायची आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील जे थोर विचारवंत आहे, समाजसुधारक आहेत त्यांच्याविषयी तुम्हाला माहिती मिळेल. यावर कमीत कमी दोन ते तीन प्रश्न येऊ शकतात महाराष्ट्रातील समाजसुधारकावर. आणि आपल्या सिलेबसमध्ये पंचवीस प्रश्न आहे जी केवर, तर त्यातील एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे आणि समाजसुधारकावर जवळजवळ दोन ते तीन प्रश्न येऊ शकतात. आणि या पुस्तकमध्ये सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत, सर्व महत्त्वाची व्यक्ती कव्हर केलेली आहे. बघा, व्ही एन स्वामी, सोपी पुस्तक आहे, जास्त डिटेलमध्ये नाही, आपण खूपच महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट यामध्ये दिलेले आहे. व्ही एन स्वामी, महाराष्ट्रातील समाजसुधारक, संत साहित्यिक आणि थोर भारतीय विचारवंत. त्यानंतर ही एक बुक तुम्हाला यूज करायची आहे महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल अत्यंत महत्त्वाची बुक, महाराष्ट्राचा इतिहास यामध्ये दिलेला आहे. बघा, इयत्ता अकरावी स्टँडर्डची बुक आहे आपल्या स्टेट बोर्डाची, महाराष्ट्र स्टेट बोर्डाची इयत्ता अकरावी स्टँडर्डची बुक, महाराष्ट्राचा इतिहास. यामध्ये व्यवस्थितपणे सर्व माहिती दिलेली आहे महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल. तर ही बुक तुम्ही जरूर यूज करावी, जेणेकरून तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर होईल. त्यानंतर तुम्हाला जी केसाठी सर्व जी के ज्यामध्ये कव्हर होते तो एकनाथ पाटील तात्या यांचा ठोकळा यूज करायचा आहे. बघा, एकनाथ पाटील तात्या यांचा नवीन ठोकळा आहे. हा ठोकळा तुम्हाला यूज करायचा आहे. बघा, परिपूर्ण आहे हा ठोकळा आणि या ठोकळ्यामध्ये महाराष्ट्राचा जो डाटा दिला आहे त्यावर तुम्हाला विशेष भर द्यायचा आहे आणि भारताचा डाटासुद्धा थोडा हलका हलका रिवाईज करून घ्यायचा आहे. हा ठोकळा तुम्ही विकत घेऊन घ्या, न्यू एडिशन आहे, पंचवीसवी आवृत्ती दोन हजार एकोणीसची. यामध्ये करंट अफेअरसुद्धा कव्हर केलेले आहे. आणि हे बघा, यामध्ये चालू घडामोडी दोन हजार अठरा एकोणीसच्या कव्हर केलेल्या आहे आणि एकोणीस वीसचा जो अर्थसंकल्प आहे तो सुद्धा कव्हर केलेला आहे. त्याच्यामुळे हा ठोकळा तुम्ही विकत घेऊन घ्या. त्यानंतर मॅथेमॅटिक्ससाठी नितीन महाले विक्रीकर अधिकारी यांचं बुक आहे, कोकिळा प्रकाशन, मॅजिक ऑफ मॅथेमॅटिक्स. हे बुक घेऊ शकता तुम्ही. कशासाठी? गणितासाठी. गणितासाठी तुम्ही हे बुक घेऊ शकता. गणित आणि रिजनिंग मिळून आपल्याला टोटल पंचवीस मार्क्सला विचारणार आहे, परंतु गणित आणि रिजनिंग चांगले करणे गरजेचे आहे, कारण महापरीक्षेवर भरोसा ठेवता येत नाही. कारण आजकाल महापरीक्षा सिलेबस शो वेगळ्या प्रकारे करीत आहे आणि पेपर पॅटर्न एकदम चेंज होऊन जाते. ज्या प्रकारे तुम्ही लेखालिपिक, लेखा अधिकारी या पदासाठी परीक्षा दिलेली असेल त्यामध्ये असे आढळून आले की त्यांनी सिलेबस केलेला शो डिफरंट होता आणि पेपरच वेगळा आला. जवळजवळ साठ मार्काचं वेटेज त्यांनी मॅथ आणि रिजनिंगला दिलं. नगर परिषदमध्ये सुद्धा त्याच प्रकारे झालं. त्यामुळे महापरीक्षेवर आपण भरोसा करू शकत नाही. महापरीक्षा कोणत्याही प्रकारचा पेपर सेट करू शकते, म्हणून रिजनिंग आणि मॅथवर तुम्ही चांगला भर द्यायला हवा. हे बुक तुम्ही यूज करू शकता. बघा, मॅजिक ऑफ मॅथेमॅटिक्स, नितीन महाले, विक्रीकर अधिकारी, कोकिळा प्रकाशन. हे बघा, तलाठी भरती, पोलीस भरती सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीसाठी हे बुक आहे बघा, फास्टॅग बुद्धिमत्ता सी सॅट, सतीश वसे, प्राध्यापक सतीश वसे सरांचं, स्टॅटिस्टिकल ऑफिसर यांचं हे बुक आहे बघा. कशासाठी? रिजनिंगसाठी, बुद्धिमत्ता चाचणीसाठी.
त्याचप्रकारे तुम्ही अनिल अंकलंगी सरांचं बुकसुद्धा वापरू शकता. जास्त डिटेलमध्ये तुम्हाला करायची गरज नसेल तर, परंतु हे बुक तुम्ही जरूर वापरावे, कारण रिजनिंगवर आणि मॅथवर महापरीक्षा जास्त भर देत आहे. त्यामुळे तुम्ही बुद्धिमत्ता आणि मॅथवर जास्त वेळ द्या. हे बघा, सी सॅट फास्टॅग बुद्धिमत्ता, प्राध्यापक सतीश वसे सर, हे बुक यूज करा तुम्ही रिजनिंगसाठी. मॅथ्ससाठी आपण तुम्हाला या अगोदर कोक्किडा प्रकाशनचं बुक सांगितलेलं होतं, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. त्याचप्रमाणे हे बुक बघा, फास्टट्रॅक मॅथ, प्राध्यापक सतीश वसे सरांचं हे बुक आहे. तुम्ही हे बुकसुद्धा रेफर करू शकता. बघा, सर्व प्रकारच्या एक्झामसाठी उपयुक्त आहे. लिपिक, तलाठी, C E T, fast track math, प्राध्यापक सतीश वसे. तर करा अभ्यास, हे बुक्स विकत घेऊन घ्या आणि चांगला सराव करा. शक्यतो मॅथ रिजनिंगवर चांगला भर द्या आणि मराठी ग्रामर परफेक्ट पाहिजे, जी केसुद्धा परफेक्ट पाहिजे, इंग्लिशसुद्धा परफेक्ट पाहिजे. सिलेबस चार सब्जेक्ट आहे, म्हणजे टोटल चार टॉपिक आहे. या चार टॉपिकला चांगल्या प्रकारे तुम्ही कव्हर करा. कट ऑफ तुमचा एकशे साठच्या खाली येणार नाही, फक्त काही कॅटेगरी सोडूनच. पण ओपन प्रवर्गासाठी कट ऑफ एकशे साठच्या खाली येणारच नाही. तुम्हाला कमीत कमी शंभरपैकी ऐंशीपेक्षा जास्त प्रश्न तुमचे राईट असायला हवे जेव्हा तुम्ही पेपर सॉल्व कराल मेन तलाठीचा. त्यामुळे खूपच डीपमध्ये अभ्यास करायचा आहे. तर धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. प्रॅक्टिस करा, फक्त फक्त practice. Thank you so much and please subscribe our channel to get more detail.